एक कोडं विचारते हा, विज्ञानाचं कोडं आहे. गरज भागवितो ऊर्जेची काय? पोषण तत्वात माझा मान. तृणधान्य असू द्या आहारात, आहे पोळी भाजीत माझे प्रमाण. ओळखा पाहू मी कोण? कोण आहे? हा, जात खाती तू? आपण म्हणजे खाल्ल्याच्या नंतर आपल्या शरीराला पोषण होतंय, मग ते आपल्या शरीरात नाही का कोणते अवयव म्हणजे कोणते पदार्थ जातात ज्याच्यामुळे आपल्याला शरीराचं पोषण होतंय ते सांगायचंय. अन्नामध्ये कोणता पदार्थ, कोणता घटक आहे? नाही नाही, गहू पण त्याच्यात कोणतं म्हणजे कोणता घटक आहे आपल्या शरीराला ऊर्जेची गरज भागवतोय? नाही. डाळीमध्ये कोणता घटक सांगायचा आहे तुम्हाला?
तांदूळ, ज्वारी.
हो, पण ज्वारीच सांगितले, ज्वारी पोळी भाजीमध्ये ते घटक आहे, पण कोणतं घटक?
बाजरी.
त्यांच्यामध्ये घटक सांगितले, जसं प्रोटीन वगैरे घटक असते तसं नाही. सांगू? लक्षपूर्वक आहे का? कर्बोदके. कोणतं घटक असतं? आपल्याला ऊर्जेची गरज भागवण्यासाठी कर्बोदके, पोषण तत्वात त्याचा मान आहे, म्हणजेच कर्बोदके असते.